तुम्ही हे बऱ्याचदा ऐकलं असेल की विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते गोष्टींना वेगळ्या पद्धतीने करतात. पण वेगळ्या पद्धतीने करतात म्हणजे नेमकं काय करतात? पास होणारे विद्यार्थी नेमकं असं वेगळं काय करतात की ज्याच्यामुळे ते पास होतात? कारण अभ्यास तर प्रत्येकजण करतो, पण त्याच्यातून पास होणारे, क्वालिफाय होणारे, ज्यांचा रिझल्ट येतो असे थोडेच विद्यार्थी असतात. ते नेमकं वेगळं काय करतात? बऱ्याचदा आपण या विषयावरती चर्चा केलेली असते, बऱ्याचदा आपल्याला या गोष्टी माहिती असतात, पण ते नेमक्या कोणत्या गोष्टी करत नाहीत, कोणत्या गोष्टी टाळतात हे आपल्याला माहिती नसतं आणि आज आपण त्याच विषयावरती चर्चा करणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज मी तुम्हाला 5 अशा गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी जे स्टुडंट पास होतात, ज्यांचा रिझल्ट येतो ते कटाक्षाने टाळतात आणि ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास करूनही रिझल्ट येत नाही त्यांचा ॲक्च्युली रिझल्ट याच 5 गोष्टींमध्ये जात असतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट, अशी कुठली गोष्ट आहे जे पास होणारे विद्यार्थी करत नाहीत किंवा टाळतात? तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचं सध्या जे सुरू आहे ना ते पास होणारे विद्यार्थी करत नाहीत. आत्ता नक्की तुमचं काय सुरू आहे? फॉर एक्झाम्पल, क्लर्क मेन्सचा जो काही रिझल्ट पेंडिंग आहे त्याची जे काही वाट पाहत आहेत स्टुडंट, बरेच विद्यार्थी ज्यांना माहिती की आपला स्कोर सेफ आहे किंवा काही जण काठावरती असतील, बट एक होप आहे की हां माझं मे बी होऊ शकतं. तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी काय करतायत की काही वेळ दिवसातला प्रॅक्टिससाठी देत आहेत, स्किल टेस्टच्या प्रॅक्टिससाठी, आणि उरलेला पूर्ण वेळ टेलिग्रामवरती या चर्चेमध्ये घालवत आहेत की कट ऑफ कधीपर्यंत लागेल, सॉरी कट ऑफ किती लागेल, निकाल कधीपर्यंत येईल, मग त्याच्यानंतर स्किल टेस्टला किती वेळ मिळेल. खूप सगळे मीम्स व्हायरल होत असतात, खूप सगळ्या न्यूज येत असतात आणि मग पूर्ण वेळ याच्यातच जातो. म्हणजे दिवसातला 1 तास, 1.5 तास, 2 तास जो काही तुम्ही प्रॅक्टिससाठी देताय त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठे वेळ वाया घालवताय हे महत्त्वाचं आहे. पास होणारे विद्यार्थी फक्त स्किल टेस्टवरतीच फोकस नाही करत आहेत, तर ते पुढच्या एक्झामची सुद्धा तितक्याच डेडिकेशननी तयारी करत आहेत. त्यांची प्रॅक्टिस झाल्यानंतर दिवसातला वेळ ते टेलिग्रामवरती बसून घालवत नाहीत की हां चला आता आपण कट ऑफ खेळूया. काल तर सकाळी मी एक मेसेज पण केला होता टेलिग्रामवरती. सो बरेच विद्यार्थी याच्यामध्येच गुंतून राहतात आणि मग पुढची येणारी जी ॲड असते किंवा पुढची जी काही जाहिरात येईल, पुढच्या ज्या कुठल्या पोस्ट असतील त्या पण तुमच्या हातातून जातील. आणि बॅड लक जर समजा आहे याच्यात जर कट ऑफ हाय गेला तर पुढे आपल्या हातात काय हे सुद्धा माहिती नसतं. तर जे विद्यार्थी पास होतात ते विद्यार्थी या गोष्टी कटाक्षाने टाळतात की चला माझं एका पोस्टसाठी होते किंवा माझं एका ठिकाणी होईल किंवा नाही याच्यामध्ये मला माहिती नाही आहे, पण जर माझ्याकडे होप्स आहेत तर मी ती प्रॅक्टिस सुरू ठेवेन, प्लस त्याच्यासोबत माझा पुढचा जो अभ्यास आहे तो सुद्धा मी करेन. सो हा एक महत्त्वाचा डिफरन्स आहे पास होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आणि नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये.
त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल की एखादा जर लाँग व्हिडिओ असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल 30 मिनिटांचा एखादा व्हिडिओ आहे, मे बी तुमच्या अभ्यासाचं एखादं लेक्चर आहे जे 30 मिनिटांचं आहे, तर ते 30 मिनिटांचं लेक्चर पाहणं कधी कधी बोरिंग होऊन जातं, कंटाळवाणं होऊन जातं. कधी कधी काय मोस्ट ऑफ the time आपण अर्धा व्हिडिओ पाहतो आणि सोडून देतो. पण 5 मिनिटांची रेस्ट म्हणून, टाइमपास म्हणून हातात घेतलेला मोबाईल आपण एक एक मिनिटाचे 30 व्हिडिओज पाहत जरी बसलो तरी आपल्याला कंटाळा येत नाही. म्हणजे तुम्हाला एक व्हिडिओ पाहायचा 30 मिनिट्सचा आहे, तुमच्या स्टडी रिलेटेड आहे, तुम्हाला तो कंटाळवाणा वाटेल. पण त्याचबरोबर जर तुम्ही 30 मिनिट्ससाठी एक एक मिनिटाच्या रील्स किंवा शॉर्ट्स व्हिडिओ पाहत बसलात तर तुम्हाला ते कंटाळवाणं वाटत नाही, कारण एकाच गोष्टीवरती टिकून राहण्याची आपली क्षमता फार कमी असते किंवा ती कमी झालेली आहे किंवा आपण स्वतःला तसं बनवलेलं आहे. आणि पास होणारे विद्यार्थी जे असतात इथेच वेगळे असतात, ते स्वतःचा वेळ मोबाईलवरती शॉर्ट्स किंवा रील्स पाहण्यात घालवत नाहीत. त्याच्यापेक्षा बेटर मी माझ्या अभ्यासासाठी कसा वेळ देईन याचा ते विचार करत असतात. आणि जसं मी सांगितलं की जरी लाँग व्हिडिओज असतील तरीसुद्धा तो व्हिडिओ पाहून त्याच्या नोट्स काढण्यामध्ये त्यांचा वेळ जात असेल, एखादा शॉर्ट ब्रेक ते घेतही असतील, पण तो खरोखरच शॉर्ट असतो. सो हा मेन डिफरन्स आहे पास होणारे आणि नापास होणारे विद्यार्थी यांच्यामध्ये. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येत आहे हे स्वतःला नक्की विचारा. मी काही दिवसांपूर्वी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मोबाईलचा वापर कसा नियमित करावा, म्हणजे कमीत कमी कसा करावा किंवा मोबाईलचा वापर कसा टाळावा, मोबाईल हे जे मेन डिस्ट्रॅक्शन आहे सध्या आपल्या स्टडीमध्ये ते कसं दूर करावं याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येईन. बट काही कारणास्तव तो मी अपलोड नाही करू शकले, बट डेफिनेटली तो व्हिडिओ मी घेऊन येईन, ज्याच्यामध्ये एक सगळ्यात बेस्ट ट्रिक मी तुम्हाला देईन, जी तुम्हाला मोबाईलवरच्या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्सपासून, जे आपण स्टडी रिलेटेड व्हिडिओ पाहायला म्हणून मोबाईल घेतो आणि बाकीचे व्हिडिओज पाहत बसतो, तर त्या डिस्ट्रॅक्शनपासून दूर करण्यासाठी 100% इफेक्टिव्ह असणारी ट्रिक मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली देईन. तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट जे पास होणारे विद्यार्थी करत नाहीत ते म्हणजे मूडनुसार अभ्यास. कसं आहे ना, बऱ्याचदा काय होतं, एक विद्यार्थ्यांचा गट असतो ज्यांचा मूड झाला की त्यांना अभ्यास करावा असं वाटतो, मूड नाही झाला की अभ्यास नाही करावा असं वाटत. आणि एक गट असा असतो की ज्यांचा अभ्यास चांगला झाला की त्यांचा मूड चांगला होतो. म्हणजे हा एक्सपिरियन्स मी स्वतः सुद्धा घेतलेला आहे. बऱ्याचदा असं झालं आहे की अख्खा दिवस माझा असा कंटाळवाणा गेला आहे, खूप मला आळस आलेला आहे आणि मला असं फील होतं की यार मला काहीच नाही करावं असं वाटत आहे, म्हणजे एखादा व्हिडिओ रेकॉर्ड नाही करावा असं वाटत आहे. आणि काय होतं, कधी कधी सलग 2-3 दिवस माझे असेच गेलेत की काहीच नाही करावं असं वाटत आहे. सगळं समजतंय की आपण प्रोडक्टिव्ह काहीच नाही करत आहोत लाईफमध्ये, पण आळस आलाय, कंटाळा आलाय, मूड नाही आहे हे फील होतं. पण एक गोष्ट ऑब्झर्व केली की ज्या दिवशी मी एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करेन, ज्या दिवशी मी एखादा व्हिडिओ, एखादा लेक्चर अपलोड करेन, ज्या दिवशी मी एखादं व्हॉइस चॅट सेशन अरेंज करेन, तो दिवस माझा कम्प्लिटली फुल असा फ्रेश जातो. म्हणजे माझ्या हे लक्षात आलं की असं नाही आहे की मला कंटाळा आला म्हणून मला व्हिडिओ रेकॉर्ड करावेसे वाटत नाही, उलट आहे मी व्हिडिओ रेकॉर्ड केला नाही म्हणून मला कंटाळा आला, म्हणून माझा मूड खराब झाला आहे. सो जे पास होणारे विद्यार्थी असतात ना, त्यांचा जर अभ्यास नाही झाला तर त्यांचा मूड खराब होतो. पण जे अभ्यास करूनही फेल होतात त्यांचं असं असतं की माझा मूड ठीक नाही आहे म्हणून माझा अभ्यास होत नाही आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येता हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा. खूप स्टुडंट असे असतात की अभ्यास नाही झाला तर मूड ठीक नाही राहत, पण अभ्यास झाला की एकदम फ्रेश फील होतं, कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येत नाही, त्याच्यानंतर खूप सगळी कामं करण्यासाठी सुद्धा ते तयार असतात. पण खूप विद्यार्थी माझा मूड नाही आहे, माझं मन नाही आहे, एक्झामची डेट निश्चित नाही आहे, अजून जाहिरात आलेली नाही आहे, किती जागा असतील हे माहिती नाही आहे, एक्झाम कधी होईल हे माहिती नाही आहे, मग माझा मूड नाही आणि मला अभ्यास करायचा नाही. सो तुम्ही स्वतःला ॲटलिस्ट त्या कॅटेगरीमध्ये टाका की अभ्यास केल्यानंतर तुमचा मूड फ्रेश होईल. त्याच्यानंतर चौथी गोष्ट, जे पास होणारे विद्यार्थी आहेत आणि नापास होणारे विद्यार्थी आहेत यांच्यामध्ये असणारा डिफरन्स आहे ती म्हणजे तुमची डेडलाईन. जे पास होणारे विद्यार्थी असतात त्यांनी स्वतःची डेडलाईन स्वतः ठरवलेली असते. कुठल्याही कामासाठी, कुठल्याही सिलेबससाठी, क्वेश्चन पेपर सॉल्विंग असेल, त्याचा ॲनालिसिस असेल, कुठला व्हिडिओ कोर्स घेतला असेल तर ते व्हिडिओ लेक्चर्स पाहणं असेल, रिव्हिजन असेल, प्रत्येक गोष्टीची डेडलाईन त्यांनी स्वतः ठरवलेली असते. बट जे विद्यार्थी पास होत नाहीत त्यांची डेडलाईन दुसऱ्याच्या हातात असते, जसं की आयोगाच्या हातात. म्हणजे आयोगाने जी डेडलाईन दिलेली असेल, आयोगाने जर डेट दिली तर आम्ही त्या तारखेपर्यंत अभ्यास करू, आम्ही त्या तारखेनुसार आमच्या अभ्यासाचं नियोजन करू. बट जे विद्यार्थी पास होतात ते स्वतःला डेडलाईन ठरवून देतात की हां ठीक आहे, एक्झामची डेट आलेली नाही आहे ना, बट मला इतकं तर माहिती आहे की एक्झाम कन्फर्म होणार आहे, सो मी मला स्वतःला एक डेडलाईन देईन की या डेडलाईनपर्यंत मला माझे हे हे स्टडी टार्गेट्स आहेत ते कंप्लीट करायचे आहेत आणि ते मला प्रॉपर वेनी कंप्लीट करायचे आहेत. असं नाही करायचं की हां रे एक्झामची डेट तर माहिती नाही आहे मग मी फक्त केलं म्हणून करेन, नाही, ते मी प्रॉपर वेनी करेन. जर खरोखरच त्या डेटला माझी एक्झाम झाली तर मी ज्या पद्धतीने तयारी केली असती त्याच पद्धतीने मी ते करेन. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे तुम्ही सेल्फ डिसिप्लिन असणं. मी याच्यापूर्वीसुद्धा एक व्हिडिओ अपलोड केला होता की जर तुम्हाला तुमचं ड्रीम अचीव करायचं असेल, तुमच्या लाईफमध्ये कुठलीही गोष्ट तुम्हाला अचीव करायची असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते स्वयंशिस्त. आणि ती स्वयंशिस्त कशी ठेवायची याच्यावरचा सुद्धा व्हिडिओ, म्हणजे छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत ज्या तुम्ही जर अप्लाय केल्या डे टू डे लाईफमध्ये तर डेफिनेटली तुम्ही सेल्फ डिसिप्लिन बनाल.
बरेच लोक सुरुवातीपासून असतात, त्यांना त्या गोष्टी जमतात, बट बऱ्याच लोकांना त्या जमत नाहीत. आणि एक गोष्ट मी स्वतःच्या बाबतीतसुद्धा ऑब्झर्व केली आहे की ज्यावेळेला डेडलाईन असते ना त्यावेळेला कितीही प्रॉब्लेम्स आले तरी त्याच्यातून मी माझं काम कंप्लीट करते. बट बऱ्याचदा जेव्हा आपल्याकडे डेडलाईन नसते त्यावेळेला आपण हा होईल नंतर, करूयात नंतर, हे आपलं ठरलेलं असतं. जसं की तुम्ही 10वी 12वीच्या एक्झामच्या वेळेला एक एक्सपिरियन्स घेतला असेल की जो अवघड विषय असतो, बेसिकली 10वीला जर पाहिलं तर गणित बुद्धिमत्ता भूमिती आणि बीजगणित अवघड विषय आहेत, तर त्या विषयांच्या पेपरच्या दरम्यान तुम्हाला मोठी सुट्टी मिळते. बट ज्या पेपरला तुम्हाला फक्त एक दिवस, म्हणजे आज पेपर झाला की लगेच उद्या आहे किंवा फक्त एक दिवसांचा गॅप आहे, त्या पेपरला तुम्ही ज्या डेडिकेशननी स्टडी करता त्या डेडिकेशननी तुमचा भूमिती बीजगणितला अभ्यास होत नाही, कारण तुम्हाला वाटतं की अरे हां अजून 3 दिवस आहेत, अजून 2 दिवस आहेत. सो हे बऱ्याचदा होतं की ज्यावेळेला आपल्याकडे डेडलाईन नसते किंवा डेडलाईन आपली दुसऱ्याने ठरवली किंवा ती दूरची असते त्यावेळेला आपण तितक्या डेडिकेशननी काम करत नाही. त्याच्यानंतर शेवटची आणि पाचवी गोष्ट जी पास होणारे आणि नापास होणारे विद्यार्थी यांच्यामध्ये वेगळी आहे, ती म्हणजे जे नापास होणारे विद्यार्थी असतात त्यांच्या डोक्यात असतं की काय करायचं आहे, म्हणजे का करायचं, कसं करायचं, कसं होणार, हे सगळं चाललेलं असतं. पास होणारे जे विद्यार्थी असतात त्यांच्या डोक्यात सुद्धा हेच असतं की का करायचं, काय करायचं आणि कसं करायचं. पण डिफरन्स हा आहे की जे पास होणारे विद्यार्थी असतात त्यांच्या डोक्यात याची उत्तरं क्लिअर असतात की एखादी गोष्ट मला का करायची आहे. ज्यावेळेला तुम्हाला माहिती असतं की एक ठराविक गोष्ट आहे जी तुम्हाला का करायची आहे, त्याच्या पाठीमागचं रिझन ज्यावेळेला तुम्हाला माहिती असतं की एक ठराविक ड्रीम पोस्ट आहे त्याच्यासाठी मी आत्ता अभ्यास करत आहे, पण मला ती का हवी आहे, कुठली सिच्युएशन आहे माझ्या लाईफमधली जी मला चेंज करायची आहे आणि का करायचं हे कळलं की कसं करायचं याचं उत्तर ॲटोमॅटिकली तुम्ही शोधायला लागतात. पण बाकीचे विद्यार्थी याच्यातच अरे मलाच माहिती नाही कसं करायचं, मग कसं होणार माझं, याच अवस्थेमध्ये खूप दिवस राहतात. सो तुम्ही कुठल्या कॅटेगरीत येताय, तुमचा फिक्स आहे का, तुमचा वाय का हा फिक्स आहे का, एखादी गोष्ट मला का करायची आहे हे ज्यावेळेला तुम्हाला माहिती असतं, ते तुम्हाला माहिती आहे का ते आधी फाइंड आउट करा. आणि हे जेव्हा तुम्हाला माहिती असतं त्यावेळेला तुम्हाला मार्गही सापडतो आणि तुम्ही फुल डेडिकेशननी करता. याच्यातच मग जे विद्यार्थी पास होतात त्यांच्याकडे कन्सिस्टन्सी पण असते आणि डेडिकेशन पण असतं. फुल डेडिकेशननी ती कन्सिस्टन्सी ते स्टुडंट फॉलो करतात, ती कन्सिस्टन्सी मेंटेन करतात आणि म्हणून शेवटी ते पास होतात. आणि मग आपण म्हणतो की विजेते जे असतात ते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते गोष्टी वेगळ्या पद्धतीने करतात. ॲक्च्युली जे पास होतात आणि नापास होतात, अभ्यास तर दोन्ही कॅटेगरीमधले स्टुडंट करतात, बट त्यांच्यामधला डिफरन्स हा आहे की तुम्ही स्वतःच्या बाबतीत किती शिस्त स्वतःला लावून घेतली आहे किंवा कुठलीही गोष्ट करण्यासाठी डेडिकेशन अर्थात प्रत्येकाकडे असतं, पण तुमचं डेडिकेशन एक्झामच्या डेटनुसार चेंज होतं आहे का, दुसऱ्याने ठरवलेल्या डेटनुसार चेंज होतं आहे का, किंवा तुमचं डेडिकेशन इतर गोष्टींवरती अवलंबून आहे की तुमचं डेडिकेशन आतमधून येत आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. सो ज्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, या 5 गोष्टींवरून स्वतःला मार्किंग द्या, स्वतःला रँक द्या की याच्यातल्या अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मी पास होणाऱ्या स्टुडंटच्या कॅटेगरीमध्ये येईल आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत, म्हणजे अशा किती आहेत की ज्या बाबतीत मी जे विद्यार्थी पास होत नाहीत, अभ्यास तर करतात पण पास होत नाहीत, त्या कॅटेगरीमध्ये मी जाते. सो हे पॉईंट्स डिस्ट्रीब्यूट करा की तुम्ही 3 पॉईंट्समध्ये पास होणाऱ्यांमध्ये आहात, 2 पॉईंट्समध्ये फेल होणाऱ्यांमध्ये आहात. या पद्धतीने स्वतःला कॅटेगराईज करा आणि त्याच्यानंतर ठरवा की हां चला, जर मी 3 गोष्टींमध्ये चांगलं आहे आणि 2 गोष्टींमध्ये जर माझं कुठेतरी कमी पडतं आहे तर या 2 गोष्टी सुधारण्यासाठी मला काय करावं लागेल. ठीक आहे. आणि या ज्या काही 5 गोष्टी मी सांगितल्या याच्यातली कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक ठरत असेल की हां मला समजते की मी हे टाळायला पाहिजे किंवा हे मी नाही करायला पाहिजे, हे माझ्या अभ्यासासाठी किंवा माझ्या ड्रीम पोस्टसाठी, माझ्या पुढच्या प्रवासासाठी घातक आहे, बट ते मला टाळता येत नाही, मला कळत नाही की एक्झॅक्टली याच्यावरती मी काय करायला पाहिजे, तर तुम्ही ते सुद्धा मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी डेफिनेटली त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मला एक कमेंट आली होती की मॅम मी खूप दिवसांपासून व्हिडिओ पाहतोय तुमचे, पण मला फायदा झाला नाही. लक्षात घ्या, व्हिडिओ पाहून कोणालाच फायदा होत नाही. ज्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते तुम्ही इम्प्लिमेंट करता, ॲक्च्युली तुम्ही अंमलात आणता, त्यावेळेला तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला चेंजेस दिसतात. कुठलाही बाहेरचा माणूस तुम्हाला उपदेश देऊन, कुठल्या तरी व्हिडिओमध्ये काही 4 गोष्टी सांगून, तुम्हाला काहीतरी शिकवून कुठलाही माणूस तुमची लाईफ चेंज करू शकत नाही. तुमची लाईफ चेंज करण्याचा पूर्ण अधिकार आणि पूर्ण ताकद, शक्ती फक्त तुमच्यात असते. तुम्हाला ती पावलं उचलावी लागतात, त्या दिशेने पावलं उचलावी लागतात, त्याच वेळेला तुमची लाईफ चेंज होते किंवा त्याच वेळेला तुम्हाला त्याचा फायदा व्हायला लागतो. अदरवाईज हजारो शेकडो करोडो व्हिडिओज आहेत किंवा कितीतरी हजारो शेकडो लोक आहेत की जे तुम्हाला इन्स्पायर करण्यासाठी बसलेत, बट तुमच्या आतमधून जोपर्यंत तो आवाज येत नाही, तुम्ही आतमधून जोपर्यंत ती गोष्ट करत नाही तोपर्यंत तुम्ही ते अचीव करू शकत नाही. ठीक आहे. सो माझा तरी आजचा दिवस फ्रेश जाणार आहे कारण मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुमचा मूड अभ्यासानुसार बदलतोय की मूडनुसार तुमचा अभ्यास बदलतोय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या त्या जर तुम्हाला हेल्पफुल वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यासाठीच आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.